maitricha haat. जेव्हा एकटेपणात मी अडकली असेन तेव्हा मैत्रीचा हात देशील ना तू? धीर देऊनी तुटणाऱ्या मनाला माझ्या अलगद प्रेमाने सांभाळशील ना तू? कुणाला सांगू, कसं सांगू, जेव्हा उमगत नसेल मला, तेव्हा न बोलता मला समजून घेशील ना तू? माझ्या वेदना, माझे अश्रू पुसण्यासाठी हाकेच्या अंतरावर असशील ना तू? काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. सुखदुःखात तुझ्या ठामपणे उभी आहे, असं ठणकावून सांगशील ना तू? वाईट बोलणारे पाठीमागून त्यांना खडसावून सांगशील ना तू? काहीही झाले तरी माझ्यावर विश्वास ठेवशील ना तू? एकमेकांपासून लांब असूनही मनाने नेहमी माझ्या जवळ राहशील ना तू? मैत्रीचा हात तुझा हाती माझ्या देशील ना तू? मैत्रीचा हात तुझा हाती माझ्या देशील ना तू?